लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या पुढील भागात आपण बघणार आहोत की आता मात्र इकडे कलाला उंदीर सापडल्यामुळे कला मात्र खूप घाबरते आणि ती रूममध्ये झोपायला तयार नसते. तर तेव्हा मात्र आबा सांगतात की अद्वैत, तू तिच्यासोबतच थांबायचं आहे. तर मात्र आता घरच्यांचाही नाईलाज होतो आणि अद्वैतलाही तिच्यासोबतच बसावं लागतं. इकडे मात्र सगळे गेल्यानंतर सोहम तिथे येतो आणि मुद्दामच अद्वैतला चिडवू लागतो की आता जर सांगितलंच आहे सोबतच थांबायचं आहे तर मग तुम्ही इथे बसण्यापेक्षा आपल्या रूममध्ये का जात नाही? तर मात्र आता लगेचच अद्वैत खोटं खोटं त्याच्यावर चिडण्याचं नाटक करतो आणि बोलतो की तुला कोणी विचारलं आहे का? तू जा बरं आपल्या आपल्या कामाला. तर तेव्हा सोहम म्हणतो मी चाललोच आहे, मी आपलं झोप मोडली आहे तर आता पाय मोकळे करतो, बाकी बघा तुम्ही ठरवा. तर मात्र इकडे कला म्हणत असते की मला काय फक्त आता गादीवर पडायची मतलब आहे, एकतर खूप झोप येते आहे. तर तेव्हा अद्वैत पण विचार करतो आता बरोबरच आहे, इथं बसणं काय आणि रूममध्ये बसणं काय. म्हणून आता ते दोघं काही विचार न करता आपापल्या रूममध्ये निघून जातात. आता मात्र अद्वैतसुद्धा कलाला आपल्या रूममध्ये घेऊन जातो आणि कलासुद्धा आता आबांनी सांगितलं असतं म्हणून तीसुद्धा अद्वैत बरोबर राहायला तयार होते. आणि इकडे मात्र दोघंही आपापल्या रूममध्ये पोचतात आणि रूममध्ये गेल्यावर मात्र मनातल्या मनातच विचार करू लागतात की आता इथं आल्यावर पुढे कसं. तर मनातही दोघंजण एकमेकांना आगाऊ आणि अति आगाऊ बोलतात. तर आता फायनली आबांच्या म्हणण्यानुसार मात्र आता कलाला तिचा मान मिळालेला असतो आणि अद्वैत तिला आपल्या रूममध्ये घेऊन आलेला असतो. तर असाच पुढील मालिकांचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.